जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये दिनांक 17/4 एप्रिल 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव काय मिळाले पाहूया. यामध्ये वांगी, फ्लावर, कोबी, गवार, शेवग्याच्या शेंगा, तोंडली, गाजर, रताळी, आंब्याची कैरी, भेंडी, त्याचबरोबर इतरही भाजीपाल्यांना काय बाजारभाव मिळालेत आणि ही बाजार व्यवस्था शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे उपयुक्त ठरते, शेतीमालाला या ठिकाणी योग्य बाजारभाव आणि व्यापारी चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला चार पैसे योग्य प्रमाणात मिळतात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये मात्र 100 रुपये.
किती आहेत, किती आहेत? दोन करा, दोन. दोन करा, दोन करा.
सहा, दोन एस मार्का, एक वैभव, एक याला आणि दोन ब्रिजेश. गोटी आंबा आहे, गोटी आंबा. चला, काळी मिरची आहे. काळी मिरची 151, 200 रुपये, 200, 211. लक्ष नाही मिरचीवाले, मिरचीवाले कुठे मिरचीवाले? लक्ष नाही. 215, 221, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये, 252 रुपये, 252 रुपये, 252 रुपये, 252 रुपये, 252 रुपये. मिरची करायची 252 रुपये. चला, तीनच मिरची आहे. 252 रुपये, 255 रुपये. कोणाला कोणाला वाटप घेतलं? बंटी चव्हाण. अजून कोण आहे?
एका ठिकाणी BSc,
255 रुपये. चला, काय असेल ते समोर आहे, बोला. चला, ही एक वाला वेगळा करा आणि ते एक वाला वेगळा करा. चला, त्याशी दोन वाले. हा, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये. मामा, हे एकाचं चाललंय.
70 रुपये करा.
70 रुपये, 71, 100 रुपये, 100, 100, 100, 100, 100, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये म्हणजे 100 रुपये. NP. चला, गावठी गवार बोला, गावठी आहे. गावठी गवार 500 रुपये डायरेक्ट, 500, 600, 700, 710, 800, हा, 800.
710 रुपये.
चाललं चाललं, 800 रुपये. ऐकून ये, 800 रुपये, 811, 821, 825 देव, 825ला देऊ, 825 तुम्हाला नाही. चला, एक नंबर आहे गवार, 825 रुपये. चिखले, 825. चला बोला.
चला 200 रुपये.
11.
211, 251 इकडं.
52 रुपये.
252, 55, 60 रुपये, 70.
55, 60 रुपये. 70.
मामा चाललं.
71, 75.
71, 75. देव 275 तुला रे चवळं नाही बरं का.
म्हणा ना आपला वर 75.
275 एक बस. 280, 300 रुपये वहीन चवळी कोणाला घ्या 300 रुपये. वैभव वैभव.
गवार घ्या एवढी पहिले.
चला ही कैरी भारी आहे, ही कैरी भारी आहे, एकदम सफेद.
म्हणा ना. बरोबर खाली कसं काय होईल?
मी असंच कापणार एकदम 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 पांढरा शुभ्र दूध.
मांडा 151 द्या 200 रुपये मांडा एवढी.
दोन वाला आहे, दोन वाला. 200 रुपये दोन्ही घेणार.
हा दोन्ही पण
चला 200 रुपये, 200 भारी ना.
मांडा.
201, 205, 210, 211, 215, 215.
5, 11. द्या ना एक एक.
नाही रे चांगली आहे. असं काय करतो?
220.
51. हा इकडे 251चं वार आहे.
मांडा ना एक एक मग. एक पण त्याला मला पण
चला 251 विशेष यांना देऊ 251. चला साहेबांनी पन्नी घेतली.
बरं या दोघांना द्या.
251, 251, 251.
आम्ही पुढची घेतो. हा घ्या. ठीक आहे.
चांगली लय भारी.
नाही सर 251 आता त्यांना
त्या दिवशी आपल्याला होती वाटतंय, ते पुढचं वकल होतं. असं काय?
आंबा ठेवले द्या.
अरे मेन कैरी, कैरी अशी एकदम एकदम पार खटखटीत पांढरा शुभ्र. चला 251, 55, 300. साहेब साहेब लय भारी आहे आणि साईज पण आहे ना.
साहेबांनी मागेल
300 रुपये करीन तुला. 251 अडकले, 251 अडकले. हात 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 नाही, हात नाही, अरे हात नाही. तिकडे तिकडे चल. 270 रुपये मांड रे. कळतं का तुला काय चालू आहे तिकडे? 270 रुपये मांड, बोल नको चल.
म्हणा पन्नी करू साहेब. 300 रुपये मांडा एवढी गवार 300.
चला 300, 311, 51, 55.
15. पाणी मारले त्याला मारणार बघा.
ओ पाणी मारू नका गावरवाले, कुठे गावरवाले?
पाणी मारले गवरला.
पाणी मारायचं नाही. 360 रुपये, 360, 71 डायरेक्ट, 71, 75, 80, 90, 400, 400 रुपये, 400 रुपये ब्रिजेश. चला बोला केसर, केसर बोला केसर.
खाली खाली पडलेलं आहे केसर.
पुढे
मग कोणतं कुठे हे तुझं आहे का?
चला बोला, चला बोला.
हे खाली बघ एक एक गोट गोट
200, 200, 200, 200, 211. बघून घ्यायचं बरं का, काय असेल ते समोर आहे, आम्ही काही नाही करणार.
बघा हलकं आहे ना खाली तुम्हाला या तळलेलं आहे.
211, 211. तुला काय कराय? अय 211, 211 रुपये, 211, 211 रुपये, 211 रुपये. येस मार्क करा,
251.
येस मार्का. 251 नाही, 300 रुपये डायरेक्ट.
11,
311 रुपये, 312 रुपये, 315 रुपये, 320 रुपये, 325 रुपये, 30 रुपये.
15, 21 रुपये,
चवळी भारी आहे.
31 रुपये.
331 रुपये, 331 रुपये, 331, 35, 335 रुपये मांडरे.
35 करून द्यावं यांना.
335, 335 रुपये ब्रिजेश. चला गवारवाले कोण आहे? पाणी मारू नका.
नाही पाणी मारले.
पाणी मारू नका गवारवाले, पाणी मारू नका, पाणी मारायचं नाही गवारीला.
अहो, वजन वाढते ना, पाणी मारलं. मांडा 251.
याच्या किती भारीची.
ओले पाणी मारले गावाला 251 पाणी 301.
किती? 300, 301, 301, 301.
ओले पाणी आणले शेट, असं पाणी खाली बरं बघा तुम्ही चढतीन त्या गावारी. केव्हा
चल ठेव याच्यावर, चल याच्यावर ठेव, अरे याच्यावर ठेव.
300 किलो दे.
कशातले?
कितना लोकल लोकल पूछ पहिले. गाडी खाली व्यवस्थित बरोबर माहिती होती.
चला काय भाव? 311 माहितले तो.
मी 251 होता शेट आता मावावर, कारण ते लय मग खाली गाडं पण पाणी आणले 251 देऊन टाका.
पाणी मारू नका गवारवाले. चला 311 रुपये, 315 रुपये, 321 रुपये, 51, 351 रुपये म्हणजे 351.
लय पाणी मांडायचं तू घे बरं का गावावर.
येस मार्का.
एवढी गावात घेऊन दाखवा शिल्लक.
आता हे गावठी वाला गावठी आहे.
ही पण जागेवर.
काय भाव? काय भाव? 825 रुपये, 830 रुपये, 851 रुपये, 852 रुपये, 852.
अर्धी प्लेट नाडा 52.
बोला हे म्हणजे याला 852. चला व्यवस्थित बाजार दिला, 852 रुपये.
मला 51 रुपये एवढी NP.
आता किती?
तिच्यापेक्षा 51.
51. चला हे 51 वाराला 70, 70, 70, 80, 80.
80. तो NP
वार दिला ना. काय भाव?
तुम्ही आतमध्ये जाऊन बसला लय त्रास करते आम्हाला
80, 81. तुझ्यापेक्षा जास्त देऊ 81. चला बदला चवळी 81.
रे पुढे.
निलेश.
बघ तुला.
चला गवार, याला पण पाणी मारलंय. गवार पाणी मारू नका गवार, बाजार कमी होती पाणी मारले हो. चला 200, 250 रुपये, 250, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये गवार मारे 300 रुपये. ती म्हण GR. चला ही भारी आहे, पाणी मारू नका, पाणी मारू नका.
अहो गाव लय भारी आहे.
गवार भारी आहे, पाणी मारायचं नाही. पाण्याने 4 किलो वजन घटतं, 4 किलो वजन.
अहो चुकले वजन काढते, माल एक नंबर आहे.
केस पिकल्या माझी याची, पाणी मारायचं नाही, तुमचा माल भारी आहे.
माल मग भारी आहे, पण ते पाणी नाही ना वजन पाणीचं हो ना
कायला पाणी मारता? काय कारण आहे पाणी मारायचं? काही मारू नका, काही नका मारू.
17 लोक घेऊ का खुशाल ना काकडी
काय कोणाचं आहे? कोणत्या गाडीतलं?
अरुण शेटच्या खाली हात घाला, खाली खाली हात घाला, खाली बघा बोललं
नाही नाही, पाणी मारायचं नाही, मी सांगतो ना. बाजार कमी झाले मग मला सांगा. आमच्या डोक्याने चाला, तुमच्या डोके नका चालू. हा, अहो वाचायचं नाही, पाणी नाही.
पाणी नाही.
आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, पाणी मारू नका, बाकीचं म्हणणं नाही काही.
गावाला एक नंबर आहे. पाण्यामुळे वजन आहे ना.
पिकली माझी पण तुमच्याप्रमाणे, मी 17 वर्ष तेच करतोय.
अहो हे 25 किलोची गावावर आहे ना, वाशिला जाऊन 22 किलो भरणार नाही.
मी सांगतो ते करा, फायदा तुमचा आहे,
पाण्याचं वजन कमी होणार आहे.
फायदा तुमचा आहे. फक्त पाणी मारू नका, तुमचा माल भारी आहे.
पाण्यामुळे
17 काकडी घेतो सुपर माल.
हा,
हा इथं तुम्हाला
17 काकडी आहे तुम्हाला.
17च्या 17, 17 नका घेऊ, यांना लागणार ना काही. बरं एक 5 मिनिट आलो, आलोच मी, चला आलोच मी, चला चला बोला. 400 रुपये 400, 400 रुपये 400. आम्हाला पुढच्या वेळी पाणी नाही पाहिजे, बाकी आमचं म्हणणं काहीच नाही.
आता चांगले खपा.
हा, त्यांचा फायदा नाही.
पाण्याचं म्हणून काय ना का त्यांचा फायदा करू.
तुम्हाला पटलं तर द्या, पटलं तर द्या, नाही पटलं तर नाही दिलं तरी काय अडचण नाही. आपल्याला तोडायचंय, एक तर उन्हा तानाच तोडायचंय.
लय आज पाहिजे रुपये भेटते नाही.
हा मग चला बोला. चला 400 रुपये 400, 411 रुपये, 421 रुपये, 451 रुपये, 455 रुपये, 460 रुपये, 470 रुपये पाहिजे तुला 480, 490, 500 रुपये, 500 रुपये. गवार चांगली आहे, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500.
जाम पाणी
नाही गवार चांगली आहे, चांगलीच आहे गवार.
माल लय सोन्यासारखा आहे हो.
आमचं एकच म्हणणं, चला पुढल्या वेळी पाणी येणार नाही.
पाण्याचं काहीच नाही होत माऊली त्याला. तुम्ही पाणी म्हणून ते उगाच कमी नका करू काही. पाण्याचं काय नाही होत त्याला.
अहो ते पुढचं नका सांगू, मी सांगतो ते करा. तुम्हाला पटलं तर द्या, नाही तर देऊ नका.
नाही, तुम्ही पाणी पाणी म्हणून मग कमी कमी काय म्हणता?
कमी कमी नाही, मागं 400 दिले, तुमची 551 द्यायची का सांगा. तर पटलं तर द्या, नाही तर देऊ नका, मागं घेऊन जा. आम्ही ते सांगतोय, पाणी मारू नका. बाकी काय डोकं नाही, डोकं नका चालू जास्त. द्यायची का?
ते वेगळे.
नाही द्यायची. चला पुढं. चला शेवगा बोला, शेवगा. चला 100 रुपये 100, 110 रुपये, 120 रुपये, 30 रुपये 40, 151 रुपये मात्र 151, एक GR एक वैभव. चला भेंडी बोला, भेंडी आहे, भेंडी किती वाली आहे?
हे चाचेच आहे ना?
मग कोणचे?
नाही नाही, एवढं माल करा.
हा अच्छा, ते काय गाडीचे ना तीच, असं काय करतो. चला बोला बोला, 200 रुपये, 200, 250 रुपये, 250, 260, 70, 80, 90, 300, 300 रुपये, 301 रुपये, 11 रुपये, 315 रुपये, 325 रुपये पाहिजे, 325, 325 रुपये भास्करला कर रे. चला 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये बदला वैभव.
कृष्ण थांबरे एक मिनिट. हे नाही भेंडी शेट त्या.
चला 100 रुपये 100, 100 रुपये 100, 110 रुपये, 120, 30, 40, 151 रुपये म्हणा, 151. भेंडीवाले फार लक्ष नाही, काल तोडल्या. 151 रुपये वैभव. चला 100 रुपये 100, 110 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 140 रुपये, 151 रुपये, या पण 151 रुपये वैभव एक GR. चला मिरची वाला मिरची आहे. चला 300 रुपये डायरेक्ट 300, 300 रुपये 300, 301 रुपये 5 रुपये, 310 रुपये 11 रुपये, 321 रुपये, 351 रुपये, 351 रुपये, 351 रुपये. मिरचीवाले लक्ष द्या, 351 रुपये, 351 रुपये म्हणजे 351 रुपये पी मार्का.
म्हणा दोन दोन.
चला बदला काकडी आहे, 20 रुपये म्हणजे 20 रुपये, 20, 20 रुपये वैभव. हे किती आहे? हा चला सुपरवाले काकडीचं वक्कल किती आहेत? अय संकेत,
सरा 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 सरा
तेरावाला आहे.
चला तेरावाले तेरावाली काकडी आहे, तेरावाली तेरावाली काकडी तेरावाली.
17 में से कुछ आपको दे रहा है. सांगितलं का? हा देवाला बाबा 10 आवटे मौसी का तू ते दिले का?
देवा.
निवडा घरी जातो का?
चला बोला, चला हे तेराचं वक्कल आहे, तेराचं काकडी आजला शॉर्टेज. हा चला बोला. ए तुषार तुला पाहिजे का? कुठे गेला तुषार? चला बोला, ठीक आहे बोला. चला वैभव शेट पाहिजे, चला कॅन्सल, वैभव शेट कॅन्सल.
200 रुपये मॅडम.
चला 200 रुपये, 200 डायरेक्ट 200 रुपये, 200. बाकीचा एक डागाला आला नाही तू. 201, 201 रुपये, 201, 202 रुपये, 211 रुपये, 212 रुपये, 215 रुपये, 215 रुपये, 221 रुपये, 222 रुपये मात्र 222 रुपये. सगळ्या केस कर रे. चला भेंडी बोला, भेंडी भेंडी बोला, भेंडी 200 रुपये, 200, 211, 221, 251 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 70 80 90 300 रुपये, 300 रुपये, 300. एक GR आणि एक हे KB. चला ते बादला काकडी 20 रुपये भाव वैभव. चला कलिंगड बोला, कलिंगड कलिंगड. चला काकडी बोला, आपलं कलिंगड काय? अरे तुला मी आवाज देतो ना त्यासाठी, याच्यातले कर त्याला अर्धे.
आवाज येतो
चला बोला बोला, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30, फक्त आणि फक्त 30 रुपये, 30 रुपये मात्र 30 रुपये कलिंगड, 30 रुपये, 30 रुपये. 756वाला कुठे गेला? त्याला अर्ध कर आणि अर्ध येस मार्ग कर. चला कोबी, चला कोबी आहे. चला 60 वाला कोबी आहे, 60 वाला कोबी आहे, 60 वाला कोबी आहे, 60 वाला कोबी आहे, 60 वाला. ए संदेश,
संदेश राहू द्या, किरकोळाला ठेवा लागेल. तुम्ही 10 टाका, आवटीला 2 द्या, 5 इथं गेलं तर काकडे तुम्हाला 10 अजून 8 काकडे गेले. हे वकलं चांगला चांगला वक्कल वकले खाली.
फ्लावर कोबी काय भाव आहे?
व्यापार केला. आता कोबी पैसे आलोय, अजून अजून विकायच्या जरा. फ्लावर मगाशी एक वकल दिलं 180 रुपये, म्हणजे 18 रुपये किलो.
जास्त कशाला आहे?
फ्लावरचे सध्या फ्लावर 180. हा.
आज जास्त बाजार कशाला गवारी?
नाही, गवार 500 रुपयाची होती. 500 550च्या वर गवारीची बाजार नाही, ती बरोबर केली होती. येडा आहे शेतकरी. बाकी जास्त बाजार आता वाटाण्याला जादा बाजार जास्त आहे, पण वाटाणे नाही आहेत.
जास्त बाजार कशाला आहे?
70-75 रुपये वाटाण्याला बाजार आहे.
पुढं फोडलंय.
चल बोला, चला 60वाला वक्कल आहे, 60वाला. हा फोड चल, फोड चल. चला 9 गेलं 9. संदेशला विचार पाहिजे का? चालले कोबी चालले. हा चला बोला बोला बोला, काय असेल ते समोर.
मॅडम 20 रुपये.
20 रुपये बदला नाही, चांगलं आहे. चला 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये. दरे 35 रुपये मारे, 35 रुपये. किती करायच्या? 35. दे वाटप करून, 10 नाही जास्त घे, बाकीच्या कोणाला द्यायच्या?
10 कर रे मग.
चला 5 राहिल्या, 5.
मांडा जागेवर चला.
चला याचा पाला काढा जरा अजून पाला. चला 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 बारीक साईज 41, 42, 45, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
41 रुपये.
तुला पाहिजे का? चला 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. ए 50 रुपये म्हणजे 50 रुपये, 50 रुपये नाही, 50 रुपये, 50 रुपये. 2 केबी 3 संदीप. बिटा थांबा पहिले, कोबी घेऊ द्या.
बोला ना सर.
90 रुपये बघून घ्या, 90 रुपये बघून घ्या. 91 रुपये, 91 रुपये, 92, 95, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 105 रुपये. किती वाले ये? 13 वाले. 105 रुपये, 105 रुपये, 105, 10 रुपये. माल हलका बरं का, बघून घ्यायचा. हा इकडे बघा. चला 110 रुपये, 110, 11 रुपये, 111 रुपये, 111 रुपये देऊ. 111 रुपये 3 वाजे रे.
पाच कर रे मला, पाच मला कर रे.
माल बघून घ्या रे, माल इथं बघून घ्यायचा. कोणता काय 10
गॉगल लावायला सांग, गॉगल लावायला सांग.
येतो का आपण नाही म्हणून खाऊ लावली खाऊ घ्या.
विनोद, विनोद.
चला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 101, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 130, 35 रुपये देऊ. 135 रुपये तीन वार द्या.
तीन माणसं मला, चार माणसं, चार चार घे, चल जाऊ दे.
चला, 70, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 15, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 130, 31 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये. यस मार्का हे किती आहे?
दादा, काय आणलं विकायला?
खूप
किती?
सात शेवट आहे.
तोडा किती आहे?
शेवट आहे, शेवट आहे.
शेवटचं आहे. किती पैसे झाले आतापर्यंत?
काय जमलं नाही.
लॉसमध्ये.
लॉसमध्ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.